ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
पंकजा मुंडे यांच्याबद्दल मनोज जरांगे पाटील यांचे रोखठोक वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे बीड जिल्ह्यामध्ये जाहीर सभा घेणार असल्याचे जाहीर करण्यात आल्यानंतर त्या सभेस आता विरोध केला जात असून त्यांनी बीडमध्ये येऊ नये यासाठी काही नेत्यांकडून प्रयत्न केला जात आहे. विशेष म्हणजे या विरोधानंतर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी थेट भाजप नेत्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्याबद्दल रोखठोक वक्तव्य करत आपली भावना व्यक्त केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले मनोज जरांगे पाटील.
त्याला काय विलाज आहे? मला बीडात नाही होणार, मी तर आता रोज येणार, आता तर रोज येणार. त्यांचं एक ध्यानात नाही, ते दोघं करायला लावते बहीण भाऊ त्यांच्या कार्यकर्त्याला पोस्ट टाकायला लावते, मारून टाकू याला, याला खलास करणार आहेत आम्ही. मला त्यांनी स्टेटमेंट दिलं TV9ला बी, ते बी त्याला बी फिरायचं, म्हणजे मला त्यालाही फिरायचं. मी कधी म्हणलो पंकजाताई फिरू देऊ नका? कधी म्हणलो? उलट मी आपणच चॅनलला सक्सेस झाले, मी सांगितलं त्यावेळी हे बरोबर नाही, प्रत्येकाला अधिकार आहे असं फिरू न देणं हे अधिकार आहे प्रत्येकाला. पण तुम्ही ज्या ज्या वेळेस विरोध केला, उपोषणाला नाव ठेवलं त्यावेळेस विरोध केला, आधी नाही. आणि तुम्हाला एकदा म्हणलो नाही पंकजाताईला पाडा किंवा महाविकास आघाडी पाडा, एकदा बी नाही. पण हे आम्हाला माहिती आहे, हे वेळ निघून गेली हे असं होणार. तुम्ही जो कोण म्हणतो ना त्यासाठी ते मारू दे, मारून टाकणार आहेत मला. अरे मी बलिदान द्यायला तयार आहे मराठ्यांसाठी, पण माग हटायला तयार नाही. मला बिडात नाही येऊ देणार तुम्ही. तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचंय, तुमच्याकडे बी लोक आहेत ना. तुमची गुंडगिरी किती दिवस आम्ही सहन करणार आहे? तुम्ही गुंडगिरी करताय किती दिवस? आमच्याकडे खुंकार लोक आहेत हो महाराष्ट्रभर. एवढा कच्चा लेचा प्याचा नाही आहे मराठानी. तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचंय, तुमच्या नेत्याला मुंबईत फिरायचंय, तुमच्या नेत्याला पुण्यात संभाजीनगरला फिरायचंय. मला बिडात नाही येऊ देणार ना. ह्या धमक्या टाकायला लावा लागले काय बहीण भाऊ संकट गेल्यावर हे खेळायला लागलेत काय असले राजकारण तुम्ही लागले खूप करा फेडायला मराठीचा असा. याच्यासाठी मराठ्यांच्या नेत्यांनी बीडच्या मदत केली काय? व्यासपीठावर बसायला जागा नव्हती. हे अपमान आहे मराठ्यांच्या नेत्याचा आणि हार आहे मराठ्यांच्या नेत्याची. मी नाही हटत, मी नाही हटत, मरायला भेट नाही. मी मरायला तयार आहे, बलिदान द्यायला तयार आहे. मराठा समाज माझं रक्षण करायला मराठा समाज खंबीर आहे राज्यातला. माझं रक्षण करतोय मराठा समाज, गरज नाही मला कोणा संरक्षणाची.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी काही दिवसांपूर्वी बीड येथे जाहीर सभा घेणार असल्याचे जाहीर केल्यानंतर यास आता प्रस्थापित असणाऱ्या काही नेत्यांच्या समर्थकांकडून विरोध केला जात आहे. यातच मनोज जरांगे पाटील यांना देखील जीवे मारण्याची धमकी दिली जात असल्याचे स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटले असून यातच त्यांनी थेट पंकजा मुंडे यांच्याबद्दल रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.